ना खवा ना मावा ना मिल्क पावडर, आपण इथे बनवूया आंबा बर्फी विथ नारळ. आज आपण इथे आंब्याच्या सीझनमध्ये नारळाची आंबा बर्फी आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी 3 वाटी खोवलेला नारळ घेतलेला आहे, 1.5 वाटी मी इथे आंब्याचा पल्प घेतलेला आहे, 1.5 वाटी साखर आणि अर्धी वाटी मिल्क म्हणजे आपल्या साई घेतलेली आहे दुधावरची आणि थोडंसं तूप घरगुती. तर इथे मी कढई मीडियम गॅसवरती ठेवल्या आणि यामध्ये आपण 3 चमचे साजूक तूप टाकून घ्यायचे. आपण इथे हे कढईला साजूक तूप सगळीकडे फिरवून घ्यायचे आणि मग त्यामध्ये आपला ह्या नारळ ओला भाजून घ्यायचा आहे परतून. 1 मिनिटभर आपण हा नारळ परतून घ्यायचा मीडियम आचेवर, न लागता खाली एके ठिकाणी. या बर्फी करत असताना आपण इथून बाजूला कुठेही जायचं नाही आहे, इतकं सारखं एकसारखं असं हलवत राहावं लागतं. इथे 1 मिनिटभर मी हलवून घेणार आहे. आणि आता हा थोडासा परतून घेतल्यानंतर यामध्ये मी ही दुधावरची घरगुती साई आपली काढून घेतलेली आहे ती घालणार आहे. अगदी सहज साध्या पद्धतीने घरी असणाऱ्या अशा सर्व पदार्थांपासून आमच्या सहज सुगरणमध्ये हे सर्व पदार्थ मी बनवत असते. तर आपण आमच्या ह्या SahajSugaran चॅनेलला सबस्क्राईब करा. तर आपण इथे ही साई घालण्याचे कारण म्हणजे आपल्या ह्या वडीला थोडा रिचनेसपणा येतो चवीमध्ये. आणि आता इथे मी ही 1.5 वाटी साखर घालून घेतली आणि या साखरेचं आपण हे मिश्रण आहे हे एकसारखं करून घ्यायचं आहे, खोबरं आणि साखर असं हलवून घ्यायचं एकसारखं. थोडंसं ही साखर ह्यामध्ये विरघळ्यासारखी झाल्यानंतर आपण इथे आंब्याचा तो पल्प घालून घ्यायचा आहे. हे पहा, आता हे थोडंसं साखर इथे विरघळलेली आहे. तर इथे आपण 1.5 वाटी साखर घेतली आणि 1.5 वाटी आंब्याचा पल्प आहे. तर थोडीशी साखर मी कमी घेतलेली आहे कारण पल्प आंब्याचा हा देखील गोड असल्यामुळे घेतलेली आहे. आता इथे ही साखर पूर्ण ह्या मिश्रणामध्ये विरघळलेली आहे आणि आपण चांगलं असं एकसारखं घोटून घ्यायचं हे मिश्रण. आणि या अशा ह्या स्टेजला आता इथे मी ही आंब्याचा पल्प मिक्स करणार आहे. हा 1 वाटी पल्प आहे. आता हा थोडासा विरघळून घेणार आणि नंतर मग मी अर्धी वाटी पल्प घालणार आहे अजून. आता हा एकसारखा मिक्स करून घ्यायचा फास्ट. हा पहा, एकसारखा मिक्स झालेला आहे आणि हा राहिलेला अर्धी वाटी आंब्याचा पल्प घातलेला आहे. आता फास्ट आपण ह्या गॅसवरती, मीडियम गॅसच आहे आणि ह्याच्यावरती आता मी फास्ट हलवून घेणार आहे. आता हे साही आपलं हे मिश्रण आहे हे सर्व कडेनं व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं, एकसारखं हलवायचं. गॅस आपला मीडियमच ठेवायचा आहे.
हे पहा, असं एक 10 मिनिटानंतर हे मिश्रण असं दिसायला लागते. असं सतत हलवून घ्यायचं आहे. इथनं हलवताना अजिबात कुठं बाजूला जायचं नाही आहे. आणि याचा कलर बघा किती छान आलेला आहे. आमचा हा घरचा आंबा असल्यामुळे देवगड हापूस, त्यामुळे ह्या मिश्रणाला रंग देखील छान आलेला आहे आणि सगळीकडे असा सुगंध पसरलेला आहे ह्या आंब्याचा. तर हे पहा, हे मिश्रण आपले परफेक्ट वडीसाठी बनल्याची खूण कशी, तर हे कडेनं असं तूप सुटलेलं आहे सगळीकडे आणि हा ह्याचा आता ह्या मिश्रणाचा गोळा तयार होतोय. आपण हे हलवून घेताना कढईच्या सर्व बाजूंनी हे मिश्रण सुटलेलं आहे. आता इथे मी या ताटाला तूप लावून घेतलेले आहे. आता यामध्ये मी हे वडीचे मिश्रण एकसारखं हलवून घेणार अनेकदा आणि मग त्यात मी काढणार आहे. आता हा गोळा तयारच होत आलेला आहे. हे पहा, आता हे सर्व झालेले आहे. आता मी या ताटामध्ये हे काढून घेतले आहे. आता आपल्या कढईला पण हे अजिबात चिकटून बसलेलं नाही, सर्व कढईचे मिश्रण निघालेले आहे. हे पहा, सगळं स्वच्छ कढई झालेली आहे. आणि आता मी ह्यामध्ये इथे पसरून घेणार आहे. हे जाडसर असं पसरून घ्यायचे आहे. कुणाला पातळ आवडते, कुणाला जाड आवडते, त्याप्रमाणे हे आपली वडी पसरून घ्यायची आहे. शक्यतो हे जाडसर ठेवलेले मिश्रण चांगली वडी अशी गबगबीत होत्या. जर हे मिश्रण तुम्हाला सैल वाटत असेल तर तुम्ही हे मिश्रण नॉर्मल फ्रीजला ठेवू शकता, त्यामुळे थोडीशी घट्ट होण्यास मदत होते मिश्रणाची आणि वडी छान होते. तर इथे मी आता हे मिश्रण पसरून घेत आहे. तोपर्यंत Sahaj Sugaranला अजून देखील कोणी सबस्क्राईब केले नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. मी आता या वाटीला खाली तूप लावून घेतलेले आहे आणि याच्यावरून फिरवून घेणार आहे, कारण या वडीला चांगली चकाकी येते असं फिरवल्यानंतर. आता याच्यावरती आपल्याकडे असतील ते अवेलेबल ड्रायफ्रूट्स आपण पसरून घ्यायचे आहेत आणि हे ड्रायफ्रूट बसण्यासाठी याच्यावरून वाटी फिरवून घेतली तरी चालत्या, नाही घेतली तरी देखील चालत्या. आणि हे आता हे मिश्रण मी एक 2-3 तास ठेवणार आहे. तर 3 तासांनी मी या वड्या पाडून घेतलेल्या आहेत. तर आपण नक्कीच ही रेसिपी ट्राय करा आणि शेअर करा.